श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे की तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते या चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ हे असं दैवत आहे की कधीही आपल्या भक्ताला एकटे सोडत नाहीत, नेहमी भक्तांच्या पाठीशी ठामपणे उभे असतात. स्वामींची भक्ती करत असताना प्रत्येक भक्तांना अनुभव हे खूप सुंदर सुंदर येतात. आज मी जो तुम्हाला अनुभव सांगणार आहे तो अनुभव एका ताईंचा अनुभव आहे आणि त्या ताईंचं नाव हे अश्विनी मते आहे आणि त्या राहणाऱ्या मंगलादेवी म्हणजेच जिल्हा यवतमाळ येथील आहेत. त्यांच्या आयुष्यामध्ये स्वामींनी खूप सुंदर अनुभव त्यांना दिलेले आहेत. तर अश्विनी मते या ताईंच्या आयुष्यामध्ये स्वामींनी कोणता चमत्कार केला, त्याचबरोबर त्या स्वामी सेवेमध्ये कशा प्रकारे आलेल्या आहेत, हे सर्व ताईंच्या शब्दामध्ये ऐका. ताई सांगायला सुरुवात करतात.
समर्थ.
श्री स्वामी समर्थ. मला दिसला.
हा.
आणि मी समजा आता तुम्ही स्वामीचे काही अनुभव असले तुम्ही माझ्यापाशी शेअर करा म्हणूनच असं आहे तुमच्या याच्यात मेसेजमध्ये.
हो हो हो.
आहे ना. आणि मी पण स्वामीचीच पूजा करत असतो.
अरे वा वा.
मला अनुभव पण चांगले आहे, असं काही नाही की चांगले नाही बा. माझ्या जेव्हापासून समजा स्वामीची पूजा करतो तर असं म्हणजे कोणतीच विघ्न नाही आहेत, म्हणजे सर्व व्यवस्थित झालं आहे माझं.
अरे वा वा.
त्याच्यात काही वाद नाही आहे. पण मला ना मी एकच गोष्ट खटकून गेली, 4-5 दिवस झाले मला कंटिन्यू म्हणजे बेकार बेकार स्वप्न दिसत आहे, चांगले नाही दिसत आहे. तर मी चिंतित झाले का मी कोणाला सांगू कोणाला विचारू.
<laughs> नाही, बेकार स्वप्न म्हणजे तुम्ही घाबरता का स्वप्नामध्ये?
घाबरत नाही. मी तुम्हाला सांगू का सुरुवातीला काय दिसला मला स्वप्न? पांढरा साप दिसला मला.
पांढरा साप?
हा, भातामध्ये. ते माझा मिस्टर.
भातामध्ये?
मिस्टर हा, स्वप्न भातामध्ये, ते पण जिवंत, मेलेलं नाहीये. मग ते भात मी ना खरवड खुरवड केला तर ते निघून गेला आणि चालतो पण शिजवलेल्या भातामध्ये. कंटिन्यू आता 5 दिवस झाले कंटिन्यू मी त्याच्याच विचारामध्ये आहे का मी ना काही समजा काय चूक होऊन राहिली या काय घडणार आहे ते विचारात आहे मी. नाही तर आतापर्यंत जेव्हापासून मी स्वामीची भक्ती करत आहे मला कोणताच अडचण नाही, कोणतीच टेन्शन नाही, कोणताच प्रॉब्लेम नाही. माझे प्रत्येक प्रॉब्लेम असे सॉल्व्ह होतात का मलाही नाही समजून राहिले कसे सॉल्व्ह होते. तर तुम्हाला जे आहे ते खरं सांगतो.
आणि मग कशाला टेन्शन घेत बसायचं?
त्याचंच नाही सांगत आहो मी, सांगतो ना तुम्हाला. ते पण माझ्या मिस्टरांनाच दिली, पॉयझन झाला बा, रडत बसली आणि स्वप्नामध्ये सांगत आहो मी तुम्हाला.
म्हणजे
दुसऱ्या दिवशी काय झालं, चोरी.
त्या भातामुळे मिस्टरांना पॉयझन झाला
असं मला वाटलं, पण झालं नाही हा,
म्हणजे स्वप्नामध्ये.
हां.
हा, पण झालं नाही. पण मग अजून लगेच दुसऱ्या दिवशी मला चोरीचं दिसलं.
अरे, अरे! हां, हां.
हा, तर ते चोरी झाली नाही, दिंडी आडवी झाली असं दिसलं स्वामी समर्थाची. म्हणजे चोरीनं घेतलं पण ते दिंडी आडव्या झाला तर त्यांना फेकून दिलं आणि चालला गेला. चोरी म्हणजे झाली नाही, पण चोरी होताना दिसली.
हां, हां. म्हणजे तुमच्यावर संकट येत आहेत, पण स्वामी तारत आहेत.
हा, आणि तिसऱ्या दिवशी काय दिसलं माहितीये का, की माझ्या मिस्टरांनी मर्डर केलं.
हां. अरे बापरे!
हा.
हां.
सांगतो. आणि ते झालं. हा, मग चौथ्या दिवशी मला काय दिसलं की कोणीतरी मारणार आहे माझ्या मिस्टरांना.
अरे, अरे, अरे! हां, हां, हां.
ते पूर्ण माझ्या मिस्टरांवर चाललं ना, तर मी टेन्शनमध्ये आहे, म्हणजे समजून नाही राहिलं मला काय. म्हणजे कधीच माझे स्वप्न माझ्या अंगावर तर जात नाही. याच्या अगोदर दिसले, माझ्या अंगावर कधीच नाही गेले. पण हे असे मला कधी स्वप्नही नाही दिसले.
हां, हां.
पण हे कंटिन्यू 4 दिवस झाले चालू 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 आहे, म्हणजे खंड नाही पडून राहिले. तर हे आहे काय प्रॉब्लेम, म्हणजे काहून असे दिसत आहे? पण ते पूर्ण माझ्या मिस्टरांना काहून चालले? फक्त ते चोरीचं, फक्त माझे मिस्टर नाही दिसले त्या चोरीमध्ये, फक्त ते स्वामी समर्थाची दिंडी आडवी झाली तर रोखला गेला.
कदाचित असं
पण हे कंटिन्यू तिन्ही स्वप्नामध्ये माझे मिस्टर होते.
हां, हां, हां. नाही, कदाचित मग असं पण असू शकतं ना, तुमच्या मिस्टरावरती कदाचित एखादं संकट येणार असेल आणि ते स्वामींनी तारून नेलं असेल किंवा ते संकटाला तुमच्यापर्यंत पोहोचू दिलं नसेल आणि हेच तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत असतील स्वामी.
तुम्ही काय माहित, तसं काहीच समजून नाही राहिलं.
असंच असेल कदाचित.
आ
असंच असेल हो, कारण अशी स्वप्न पडतात, दिंडी येते आडवी म्हटल्यानंतर ते तसंच आहे ना, तुमच्या घरामध्ये चोरी होणार आहे आणि आलेली लोकं दिंडी आडवी असल्यामुळे चोरी झाली नाही. म्हणजे साक्षात स्वामीच उभे ना त्यासमोर, की तुमच्यावर कोणतंही संकट येऊ दिलं नाही आणि या 4 दिवसामध्ये
हो, माझ्या घरात तसं कोणतेच वाद नाही दिसून राहिले. माझे मिस्टर पण व्यवस्थित आहे, सर्व सर्व गोष्टी व्यवस्थित आहे, असं काहीच नाही. कोणाचं भांडण नाही, तांडण नाही, काहीच नाही.
हो ना, हो ना. काहीच नाही, पण हे म्हणजे ते पोहोचू देत नाहीत ना स्वामींजवळ. म्हणजे स्वामी तुमच्याजवळ पोहोचू देत नाहीत ना.
हां
ते स्वामीच तिथून त्यांच्याकडूनच पाठीमागं लावत आहेत ना, असंच त्यातून समजतं.
हां का, काय माहित, मला नाही समजून राहिले देवाला.
म्हणजे कोणतंही हे तुम्हाला दाखवून देत आहे.
आ
आता तुम्हाला जर ते स्वप्न नसतं पडलं ताई, तर तुम्हाला कसं समजलं असतं की तुमच्यावर संकट येणार होतं आणि स्वामींनी ते लावलं, तुमच्याजवळ येऊ दिलं नाही, हे तुम्हाला कसं समजणार? म्हणून कदाचित स्वामींनी एक तुम्हाला पण माहिती असावं यासाठी कदाचित तुम्हाला स्वप्नामध्ये दाखवलं असेल की असं असं मी कार्य केलेलं आहे तुझ्या आयुष्यामध्ये.
हा का,
असं पण असू शकतं ना. किती दिवस झालं ताई तुम्ही स्वामी सेवेत आलात?
कंटिन्यू काय मी तर समजा आता मी पहिले तर एका बाईनं, म्हणजे माझ्या इकडे एक बाई आहे ना, तिच्यावर खूप मोठं संकट आलं.
हं.
तर तिच्या पोराला हे झालं होतं, ॲनिमिया झालं होतं. तर तेही एक वर्ष हॉस्पिटलमध्ये राहिलं होतं.
हं.
मग तिला असंच कोणीतरी एका बाईनं सांगितलं, तर मग तिनं स्वामीभक्ती चालू केली. तिनं 1.25 महिना ते 54 अध्यायाचं केलं. 3 गुरुवारातच तिच्या पोराची म्हणजे समजा इम्पॉसिबल गोष्ट पॉसिबल झाली, म्हणजे नील झाली पुरी रिपोर्ट.
अरे अरे वा वा! हां.
ती CM पर्यंत गेली होती,
हं.
CM पर्यंत गेली होती समजा फंडासाठी, ऑपरेशनसाठी.
हां, हां. हां.
पण ऑपरेशन काही करावं लागलं नाही तिच्या पोराचं.
अरे वा!
म्हणजे खूपच कंडिशन अशी झाली की तिला 8-8 दिवसात ब्लड द्यायला लागेल, ब्लड काही त्याच्या अंगात थांबतच नव्हता.
अरे, अरे, अरे! हां, हां.
हां, आणि सेम माझ्या आ आ ते माहीत नाही, एकाएक झालं होतं तो.
म्हणजे असं काय झालं होतं एवढं त्याला? असं काय झालं होतं एवढं?
म्हणजे पहिले चांगलंच होतं, मग सुस्तावल्यासारखं झोपून झोपूनच राहत होता. मग अचानक ते दवाखान्यात गेली, दवाखान्यात जावाशी मग तिला माहीत पडावशी, मग ते खट्टीस ते झालं, मग पूर्ण रक्ताचं ब्लडच म्हणजे शरीरातलं ब्लडच गायब झालं त्याच्या.
अरे!
पाणीच बने पाणीच बने. मग ते खूप दवाखाने फिरली, आता गरीब कंडिशन बिचारीची.
हो ना, हो ना.
हां, मग ते कसं झालं, तिला अशीच पूजा घेतली. मग 3 गुरुवारात म्हणजे समजा माझ्यासाठी मी, कारण की मी कंटिन्यू दवाखान्यात जातो, माझ्या पोरीला पण ना हे आहे, थॅलेशिमिया आहे. त्याच्याच कारण मी ह्या भक्तीत घुसली म्हणा.
हां, हां.
तर समजा तर थॅलेशिमिया आहे तर तिच्या पोराचं कसं सेम म्हणजे थोडासा सेम सेमच आहे म्हणाल तरी चालेल. माझ्या पोरीला ब्लड लागते, तिच्या पोराला म्हणजे ह्या वयात ब्लड, माझ्या पोरीला जन्मत आहे.
अरे, अरे, अरे! ते का? कशासाठी म्हणजे?
अपंगासारखी आहे, पण माझी पोरगी हे आहे, नॉर्मल आहे, काहीच प्रॉब्लेम नाही. तिला फक्त महिन्याचं ब्लड द्यायला लागते, बाकी कधी बिमार पडत नाही, काही नाही काही नाही. पण ते जन्मतः अपंग असल्यासारखी आहे. आता तेच देवाला प्रार्थना आहे का बा तिच्या ब्लड म्हणजे तिच्या अंगात बनवते, त्याच्यासाठी मी देवाच्या याच्यात घुसले आहे ना.
हं, हं.
तर तिची ना तिच्या पोराची एकदम रिपोर्ट 3 आठवड्यातच म्हणजे समजा नॉर्मल.
अरे वाह! हां, हां.
म्हणजे नावाला काहीच नाही, नाही ऑपरेशन करायला लागलं काही नाही, पूर्ण नड्या गिड्या लागल्या, त्या नंड्यापासून जेवण नाही करू शकत होत, काही नाही, ते पूर्ण एक एक काढायला लागल्या, रिपोर्ट HB सब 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 नॉर्मल आलं. मग ते एकदम इम्पॉसिबलच गोष्ट आहे.
अरे वाह!
ते नेहमी दवाखान्यात जाणेवाल्याला तर माहितीच आहे, पण हे गोष्ट म्हणजे अशक्य आहे बा, आहे का नाही, शक्य झाली.
हो, हो. अशक्यच आहे. आणि अशक्य हे शक्य करणारे स्वामी आहेत.
आता स्वामी आहेत, मला पण माहिती आहे. तेव्हापासून मी शायदच कधी एवढं विश्वास कोणत्याच देवावर केली नाही जेवढं मी करतो आता स्वामींवर समजा.
हां, हां. नाही, नाही. स्वामी सर्वस्व आहेत.
आहे ना.
हं.
मग त्याच्यासाठी मग याच्यात घुसली होती बा मी त्याच्यावरनं.
हां, हां. हां, हां. आणि ताई तुम्ही जरी स्वार्थापोटी जरी स्वामींच्या सेवेमध्ये आला असाल, तरी देखील स्वार्थ कधीच मागे सोडून देऊन तुम्ही स्वामींचेच झाला ताई.
ते एकदम नॉर्मल आहे त्यांच्या आता आ हां. हो, ते तर आहेच मग.
हां. तसंच असतं स्वामींच्या सेवेमध्ये. जेव्हा एखादा भक्त येतो ना, तर ते केव्हा स्वामींच्या सेवेमध्ये हरवून जातो त्यात भक्तालाच समजत नाही. अगदी स्वामीमय होऊन जातो तो.
हे बघा, आता पांढऱ्या सापाचं मी पाहिलं तर ते चांगलं असते समजा.
चांगलं असतं. हो ना.
हां, आणि चोरी बी समजा झाली नाही, ते अडवलं ना, ते पण ठीक आहे, आहे का नाही. पण ही मर्डर करणं आणि जसं की माझे मिस्टराला काही कोणासोबत घेणं देणं नाही खरं तर.
हं, हं. हां, हां.
नाही कोणा दुसरं ते कोणीतरी मारणार आहे म्हणजे, पण हे कसं विचाराच्या पलीकडे जाईल गोष्ट.
<laughs> नाही, विचार करू नका. स्वामींनी जेवढं दाखवलंय तेवढ्यावरच आपलं स्वामींनाच म्हणायचं, जे काही तुम्ही स्वप्नामध्ये केलं ते दृष्टांतामध्ये करा. अगदी कोणतंही संकट जवळ येऊ देऊ नका. तुम्हीच करता आणि करविता. स्वामी तूच एकनाथा.
तुम्हीच तारणारे पण आहात. त्यामुळे स्वामींनाच प्रार्थना करत राहायचं.
मला कोणत्याही गोष्टीत अडचण होते तिथं मला असं अडचण येत नाही आणि जिथे समजा जास्त पैसे खर्च होते तिथं खर्च नाही होत आहे म्हणजे कुठं जसं म्हणजे काही हे नाही होत, म्हणजे प्रॉब्लेम म्हणजे टंचाई नाही आली जेव्हापासून स्वामीच्या याच्यात गेली तर मी.
अरे वा! आता मुलाची तब्येत कशी आहे तुमच्या मुलीची?
मुली एकदम माई पोरगी पाहिलं तुम्ही म्हणालेच नाही तिला अपंग आहे म्हणून.
हां, हां, हां. फक्त
एकदम टणटण आहे, पण तिचे एकच इश्यू आहे, कसं आम्हाला डॉक्टरने सांगितलं का तिला ब्लड लावावं लागतं, त्याच्याशिवाय ऑप्शन नाही.
हां.
तर महिन्याचं ब्लड जाऊन लावतो एवढंच आहे आमचं.
हां, हां. मग तिला तारक मंत्राचं पाणी देत जा तेवढं.
तारक मंत्राचं हो तसं देतो म्हणा, अशी मी घेत आहे. आणि ते मला एक म्हणजे कसं मी गव्हर्नमेंट जॉबची तयारी करत आहे, तुम्ही सांगू शकता याच्यासाठी स्पेशल पूजा काहीतरी? म्हणजे मी कोशिश तर करत आहे. मी हे पण टाकला होता, पेपर दिला होता आणि चिठ्ठी पण ठेवली होती मी देवापाशी.
हां, हां.
तर देवानं तर म्हटलं म्हणजे ते चिठ्ठीत म्हणजे दोन चिठ्ठ्या ठेवली होती हो या नाही बा म्हणून, तर हो म्हणून तर आला आहे म्हणा असं देवाचं.
हां. हं.
आता ते माहीत नाही रिझल्ट काय होते काय नाही बा.
हां, मग स्वामींनी हो म्हणून सांगितलंय ना, मग तुम्ही पारायण वगैरे करा की संकल्प करून की स्वामी मला गव्हर्नमेंट जॉबमध्ये माझं सिलेक्शन होऊ द्या यासाठी, म्हणजे असा संकल्प करा आणि सेवा करा.
हो का, माझ्या पोरीचे कधी रक्त म्हणजे मला रक्तासाठी दांदरा नाही लागत, म्हणजे कोणत्याच गोष्टीसाठी दांदरा नाही लागत. जेव्हापासून मी स्वामी भक्तीत गेली तर म्हणजे माझ्या पोरीला इंजेक्शन लागे नाही, एकाच याच्यात इंजेक्शन लागते, ब्लडही सरसकट जाते, म्हणजे मला त्रासच नाही होत आहे कोणत्या गोष्टीचं. तुम्हाला काय सांगू, म्हणजे म्हणतात ना ते त्रास आपल्या नशिबात जेवढे हे राहिलं संकट ते येणारच आहे, पण ते फुलासारखं करते म्हणते.
अरे वा!
ते गोष्ट खरी आहे <laughs> माझ्यासाठी तर खरी आहे बा, माझ्यासाठी तर खरी आहे, बाकी मला ते हेच नाही येत.
हं. हो ना, हो ना. आहे, आहे, आहे. स्वामींच्या चरणाशी नाही, प्रत्येक भक्तांचे अनुभव असेच आहेत ताई. प्रत्येक भक्तांना अनुभव ना, स्वामींच्या चरणाशी गेलेल्या भक्तांना स्वामींनी अलगद बाहेर काढलेला आहे प्रत्येक संकटातून.
हं.
आता मला सेवेविषयी एवढं काही माहीत नाही, पण मी असंच म्हणजे एखाद्याला जर माहीत नसेल तर कसं आहे, कोणतीही सेवा ना, प्रत्येक सेवा ही सर्वश्रेष्ठच असते.
हं.
विश्वास तुमचा त्या देवावरती किती आहे.
हं.
आता एखादं म्हणतात की मला 11 गुरुवार केल्यानंतर मला ही इच्छा पूर्ण होणारच, हा विश्वास असतो. मग त्या विश्वासाने सेवेला सुरुवात करतात आणि इच्छा पण पूर्ण होतात, कोणतीही इच्छा असू दे.
हं.
त्यामुळे मला एवढं काही सेवेविषयी माहीत नाही, म्हणजे अनुभवातूनच शिकत असते ताई.
हं, हं.
ज्या लोकांना अनुभव येतात ते सांगतात आम्ही ही सेवा केली, ती सेवा केली आणि या सेवेने आम्हाला स्वामींनी ही प्रचिती दिली.
हं.
त्यातूनच मी सांगत असते ताई.
हं. हो हो.
सेवा प्रत्येक ही सर्वश्रेष्ठच असते. विश्वास न डगमगता केलेली सेवा फलितच जात असते ताई.
हं, हं.
कुठून बोलताय ताई तुम्ही?
मी यवतमाळ, मांगलादेवी गाव आहे माझं.
यवतमाळ. आ?
जिल्हा यवतमाळ आहे, मांगलादेवी गाव आहे.
बांगलादेवी?
मांगलादेवी, मांगलादेवी.
मांगलादेवी.
हा.
नाव सांगायचंय?
माझं गाव अश्विनी मते.
अश्विनी मते. अच्छा.
नंबर दिसला एक तर विचार येते पहिलेच लावायच्या पहिले लावू का नको, लावू का नको म्हणून.
नाही नाही.
ग्रामपंचायतमध्ये 6 महिन्यासाठी ते मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण नाही का, त्याच्यातर्फे लागली होती.
हां हां हां.
मग ते 6 महिने झाल्याच्या नंतर मी न म्हणजे समजा मला तिथचे लोक म्हणे की झाल्याच्या नंतर बी तू थांब बा, आम्ही ठेवतो तुला, असं होतं.
हां. हां हां हां.
मग मी ती चिठ्ठी टाकली मेन
हां हां.
देवापाशी. आता मापाशी दुसरं ऑप्शन नाही, मी घर बांधायला काढली तर मी भाड्यानं राहायला आली. पहिले होता माझा धंदा, ते बंद झाला समजा.
हां हां.
तर आणि बाईची जात कसं रिकामी काही जमत नाही बाईच्या जातीला, आहे ना.
नाही नाही. हो ना, हो ना. हो ना.
मग मी चिठ्ठी टाकली देवापाशी, तर देवांना एकदा सोडून दोनदा सोडून तीनदा नाहीच असा आला मला. मग मी खूप विचारात पडली. मग सरपंच वगैरे मी कोणालाच सांगितले नाही, वेळेवर डायरेक्ट म्हणले मी येत नाही, घरी सांगितले मी जात नाही बा म्हणून.
हं.
मग सचिव सरपंच सर्वांचे मला फोन आले का तू ये बा एकदा तरी, नाहीतरी 200 रुपये रोज कुठून भेटते तुला.
हं, हं, हं.
हां, मग तेच आता कोणी बाया तशीच म्हणे असे तर आपण घर बसल्या म्हणजे घर म्हणजे ग्रामपंचायत लागूनच आहे, दूर काही जा नाही लागत, घरी बसून कुठून भेटते बा आपल्या गरीबाला, असं तसं सबचं म्हणणं चाललं.
हं. हो ना, हो ना. हो.
मग मी मन मारूनच गेली समजा.
हं, हं, हं.
आता देवाची इच्छा काय होती काय नाही. मग देवाला एकच म्हटले का कमसे कम देवा मला जॉब तर पाहिजे, बिना जॉबचं मी बिना याचं तर काहीच काही करू नाही शकत बा.
हो ना.
हां, आपल्यापाशी दवाखाना आहे, हे आहे ते आहे, सर्व आपल्याला पाहा लागते. आपली काही कंडिशन एवढी हे नाही आहे.
हो ना, हो ना. हो ना.
मग मला देवा दुसरी तरी जॉब दे बरी, का मी घरी सांगू शकतो का हिच्या परत माझ्यापाशी चांगली जॉब आहे बा,
नाही ना.
मी हे सोडतो.
हं.
तर ते एकच जीत <laughs> ठेवून मी देवापाशी का मला तू दे, तर मी देल त्याच्यासाठी टाकले होते ते मी.
अच्छा, अच्छा. हां, हां. ते असंच आपण आपण विश्वास ठेवला ना, की सर्व काही व्यवस्थित होतं आणि आपण आपल्या मनामध्ये जे आहे ना, ते स्वामी देतात उत्तर.
तेच एक वाद नाही.
कधी-कधी काय होत असतं, की उशीर लागतो, कधी-कधी लवकर इच्छा पूर्ण होतात, पण होतात पूर्ण.
हां, आता काय माहीत कधी होते काय होते.
नाही, स्वामींचा चमत्कार खूप मोठा आहे ताई.
नाही. पहिला व्हिडिओ तुमचा मला त्याच्यात तुमचा नंबर दिसला, मग मी हे स्वप्नाच्या कारणच तुम्हाला फोन लावले. कसं आहे तुम्हाला माहीत असन.
अच्छा, अच्छा. हां. हां, नाही हो. मी पण तुमच्यासारखीच एक ताई आहे.
चला ठेवू मग.
श्री स्वामी समर्थ.
ठीक आहे.
अनुभव शेअर करते ताई हां.
श्री स्वामी. हा,
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
मित्र आणि मैत्रिणींनो, बघा या अश्विनी मते मंगलादेवी जिल्हा यवतमाळ येथे राहणाऱ्या या ताईंना स्वामींनी किती सुंदर अनुभव दिलेला आहे. जेव्हा जिथे सर्व काही संपतं, जिथे विज्ञान संपते, तिथे स्वामींची लीला सुरू होत असते. आणि ज्या ताईंना तो अनुभव आलेला आहे की जिथे डॉक्टरांनी देखील हात टेकले, म्हणजे कोणत्याही प्रकारे चमत्कार एवढा मोठा केला की डॉक्टरांना देखील समजलं नाही की एवढं मोठं न ऑपरेशन करता देखील मुलगा काही दिवसामध्येच व्यवस्थित झाला, ज्या मुलाला एवढा गंभीर आजार होता. अशी असते ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थांची लीला. खरोखरच स्वामींच्या भक्तीमध्ये आल्यानंतर स्वामी भक्तांच्या आयुष्यामध्ये कोणतीही अशक्य असा शब्दच ठेवत नाहीत. प्रत्येक भक्तांच्या आयुष्यामध्ये कितीही अवघड गोष्ट असली तरी देखील ते शक्य करून दाखवतात आणि भक्तांना अडचणीतून दूर करत असतात. तर मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच या अश्विनी मते या ताईंचा अनुभव खूप सुंदर होता. तुम्हाला या ताईंचा अनुभव कसा वाटला नक्कीच मला कमेंट करायचा आहे. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरायचं नाही. तुम्हाला जर श्री स्वामी समर्थांचा एखादा अनुभव आलेला असेल तर मी येथे नंबर दिलेला आहे, या नंबरवरती तुम्ही तुमचा अनुभव शेअर करायचा आहे. कारण जेव्हा तुम्हाला आलेला अनुभव तुम्ही शेअर करताना तर तेव्हा तुमचा अनुभव ऐकून एखादा व्यक्ती स्वामी सेवेत आला तर त्याचे पुण्य तुम्हालाच मिळणार आहे. त्याचबरोबर तुम्ही एक अनुभव शेअर केला त्या बदल्यात स्वामी तुम्हाला अजून सुंदर सुंदर अनुभव हे नक्कीच देतात. त्यामुळे तुम्हाला आलेला अनुभव तुम्ही शेअर करायचा आहे. भक्त आम्ही स्वामींचे या आपल्या सर्वांच्या अनुभवांनी बनलेला या चॅनलचे एकच ध्येय आहे, ते म्हणजे भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत. प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करायचे आहे. त्यामुळे तुम्हाला आलेला अनुभव तुम्ही सर्वांनी नक्कीच शेअर करायचा आहे. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्ही नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा. श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करत राहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.